तर फायनली मित्रांनो, पाईल्स मारायचं चालू झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो की पाईल्स कशी मारतात घराच्या बांधकामासाठी. तिकडे इंजन आहे, ते जे दिसतंय ते इंजन आहे. मित्रांनो, तर हा पॉइंट निवडला आहे, इथं पाईल्स मारायचे आहेत. तुम्हाला जे बार मारलेला दिसत आहे तिथं रांगोळी वगैरे आहे, तिथं आपल्याला आता पाईल्स मारायचे आहेत. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे पाईल्स किती वरती जाते आणि आता बघा एकदम जोरात सोडतात, तर त्याच्यामुळे माती अशी आतमध्ये दबली जाते आणि नंतर ते जसं जसं खोल जाईल तसं तसं ते माती साईडला होत जाते. मित्रांनो, तर तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. पूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे की पाईल्स किती खोल जाते आणि नंतर याच्यामध्ये काय काय करतात. एकदम असं फुल स्पीडनं सोडलं जाते ते एकदम. बघा ते बघा किती चिखल उडते वरती. तर हे इंजन आहे बघा याचं, आणि हे जे दिसत आहे हे वरतून असं सोडतात जोरात आणि हे असं खड्डा पडतो. हे बघा भरपूर असा खड्डा पडतो मोठा एकदम. आणि नंतर याच्यामध्ये हे रिंग घालतात. हे रिंगचं काम चाललंय बघा असं. हे रिंग परत त्याच्यात सोडतात आणि नंतर हे मिक्स, हे मिक्स, हे तिन्ही मिक्स करून याच्यामध्ये टाकणार, याच्यामध्ये, आणि मिक्स करून याच्यामध्ये सोडणार परत. मित्रांनो, त्या आजोबाचं वय बघा किती आहे. ते उत्तर प्रदेशवरून आलेले आहेत, तरी इथं काम करण्यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा किती हार्ड काम असते हे सगळं. सेफ्टी जरा पण नसते यांना, तरी पण तेवढ्या जवळ जाऊन ते काम करतात. बघा ते तुटलं वगैरे काय असेल तर सेफ्टी काहीच नाहीये यांना, तरी पण बघा ते चिखल काढायला खोऱ्यानं असं ओढत आहे तिकडं. तर मित्रांनो, आता रिंग याच्यामध्ये ते सोडत आहेत, तुम्हाला दाखवतो बघा. ते रिंग उचलत आहेत ते बघा. मित्रांनो, तर हे पाईल्स आता पूर्णपणे 15 फूट खाली गेलेले आहे. तर आता ते लोक काय करत आहेत, तिथं ते जे रिंग मारलेले आहे आपण त्यांनी केलेले आहे तयार, त्या रिंगला आता तिथं अटॅच केलेलं आहे, म्हणजे ह्या किऱ्यांना. आणि काय ते रिंग एका माणसाने किंवा 2-3 माणसाने उचलणार नाही, त्यामुळे या मिशननंच त्याला उचलावं लागतं आणि या होल्समध्ये त्याला सोडलं जातं. आता बघा हे लोक कसं त्या होल्समध्ये तिथं रिंग फिट करतात एकदम.
तर फायनली मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशी रिंग बराबर परफेक्ट त्याच्या आतमध्ये बसलेली आहे. तर आता हे वरची जे साईज आहे ते तर तशीच राहणार, पण जे रिंग 15 फुटाचे आपण आतमध्ये केलेले आहे ते प्रॉपर 15 फीट आता आतमध्ये गेलेले आहे. तर मित्रांनो, याच्या आतमध्ये आता हा माल टाकणार सगळा, हे मिक्स करून सगळं खडी वगैरे सगळं मिक्स करून ह्याच्यामध्ये भरले बघा. आता हे बघा, हे आता सगळं चालू करतील आता. फायनली मित्रांनो, मिक्सर चालू झालेला आहे. आता तुम्हाला दाखवतो कसा माल मिक्स केला जातो. चला बघा आता. मित्रांनो, तर फायनली हा माल बनून तयार झालेला आहे. आता या गाड्यामध्ये बघा ते माल कसं टाकत आहेत. आता हा गाडा घेऊन तिकडं ते रिंगकडे जाणार आणि त्या रिंगमध्ये हे सिमेंटचं सगळं काही टाकणार आहेत. बघा ते कसं टाकतात. तर हे 15 फूट पूर्ण भरलेलं आहे. आता अजून थोडंसं टाकावं लागेल यामध्ये. तर मित्रांनो, हा पाईल्स बनून तयार झालेला आहे. असं भरतं एकदम. तर मित्रांनो, चॅनल फॉलो करा. चला बाय.